राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला जी घटना बघायची ही घटना एक सिरियल किलर आणि अत्यंत भयानक अशा प्रकारचा माणूस असू शकतो या पृथ्वी तलाव, पण याची अनेक अशी दुर्मिळ उदाहरणं आहेत. पण या घटनेमध्ये पोलीस तपासांचा पोलिसांचा सुद्धा कस लागला आणि किती काळ गेला, काय घटना आहे नेमकी आज आपण बघू. स्त्री देहाचं आकर्षण, स्त्री देहाचा हव्यास प्रत्येक पुरुषाला असतो. तो काही जण सदैव त्या मार्गात असतात, पण कायदा कानून समाज ह्या सगळ्या घटकांना ते घाबरतात आणि त्यांच्या मनात स्त्रीविषयीचा दृष्टिकोन असतो वाईट, तो मनातच राहतो. पण सगळी अशी नसतात. एखादं एवढं नालायक असतं की बाबा कायदा मोडून तो स्त्रीदेह मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि तो मिळवतात, पण त्या नादात ते स्वतःचं इज्जत, स्वतःचा जीव, स्वतःचं आयुष्य संपूर्णपणे नष्ट करून टाकतात. ही जी घटना आहे चंदीगड सेक्टर 38ची फार म्हणजे लोकप्रिय म्हणजे कुप्रसिद्ध अशी घटना आहे त्या इलाक्यामध्ये. 2-3 राज्यात हे प्रकरण फार गाजलं होतं. आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी की 2010मध्ये घडलेला जो प्रकार आहे, जी घटना आहे, त्याचा तपास तब्बल 12 वर्षांनी लागला. ही सगळ्यात भयानक आहे. चंदीगड सेक्टर 38मध्ये 30 जुलै 2010चा दिवस. या 30 जुलै 2010च्या दिवशी संध्याकाळी 7:30-8 वाजता एक मुलगी आणि ती मुलगी शाळा सुटल्यानंतर तिचा क्लास अटेंड करून ती स्कूटीवरून घरी येत होती. 17 वर्षाची मुलगी. आणि पाऊस चालू झाला तेवढ्यात, थोडंसं रिपरिप आणि थोडा अंधार पडायला लागला होता. मग त्या काळात पाऊस कसा पडायचा की बाबा 10-15 मिनटं पडणार, परत उघडणार. ती म्हणली भिजत जाण्यापेक्षा 10-15 मिनटं साईडला थांबता येईल. मग आता शासनाने एक STचं बस स्टॉप असतो बघा, असं छोटं एक 7-8-10 माणसं उभं राहण्यापुरता, त्या बस स्टॉपवर ती मुलगी आत स्कूटी लावली आणि ती मुलगी बस स्टॉपमध्ये थांबली. पाऊस काही तिला लागत नव्हता. रस्त्यावर रहदारी कवा तरी एखादी गाडी यायची, अशी भरपूर रहदारी नव्हती. त्या टायमाला त्या बसस्टॉपच्या पाठीमागं जे घनदाट जंगल होतं, त्या जंगलातून एक इसम, एक आरोपी, एक नीच व्यक्ती, एक सिरियल किलर म्हणा, तो चोरट्या पावलांनी आला. नारळावानी, नारळापेक्षा थोडा बारीक असा दगड ती जोरात त्यांनी बिरखून मारला. आता 5 आणि 10 फुटावून दगड मारता म्हणलं जोरातच लागणार. त्या पोरीच्या आखाडात म्हणजे पाठीमाग डोक्यात तो खापकुनी लागल्याबरोबर तिला ना जिठच आली आणि ती त्या पुढंच पडली, त्या स्कूटरवरच पडली, ती स्कूटर खाली पडली. आता त्यांनी ओळखलं की स्कूटर पडली, त्याच्यावर ती पोरगी पडली म्हणल्यावर येणार जरा नक्कीच मदतीसाठी थांबणार. काही करून ती पोरगी तिथून उचलणं गरजेचं आहे. परिस्थितीचा अंदाज घेतला, इकडून तिकडून कुठलं वाहन येत नव्हतं. त्यांनी तिच्या टांगड्या धरल्या, पाठीमागं सॅक होती, त्या सॅक सकट त्या टांगड्या ओढीत ओढीत त्यांनी झाडाच्या पाठीमागं नेली.
पाठीमागं नेली, तिथं हालचाल करायची, कारण तिला एक अशी बोवळ आल्यासारखी किंवा ती शुद्ध हरपल्यासारखं झालं होतं. आणि मग तिला तिथं टाकली, आला परत पुढं, परत कोण नाही बघून त्यांनी स्कूटर उभी केली. मला आता आपण सेफ आहे. आणि पाठीमागं झाडात तिथून साधारण 150 मीटर अंतरापर्यंत त्या घनदाट जंगलात तिला ओढून नेलं आणि त्या ठिकाणी तिचे संपूर्ण कपडे काढून तिच्यावर त्यांनी अत्याचार केला आणि तिची हत्या केली. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हत्या केली कारण पुरावा नष्ट होण्यासाठी गळा दाबून हत्या केली आणि तिथून तो निघून गेला. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बॉडी पाराशी निळी पडल्यावर, फुगल्यावर, त्या दुर्गंधीमुळं कुत्री बित्री जंगली श्वापद असतात काय बी, ते वासाने पाय खाल्ल्यालं हे खाल्लं, अशा परिस्थितीचा मृतदेह दिसला बुवा. आता ते ज्या लोकांना दिसला त्यांनी पोलिसांना पाचारण केलं. पोलीस स्टेशनची एक टीम त्या ठिकाणी पाठवली. ते जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टमध्ये बॉडी ताब्यात घेतल्यानंतर इतकं भयानक लिहिलं होतं की तिचे दंड, छाती, पाठण, पोट, मांड्या ह्या सगळ्या अवयवांना चावे घेण्यात आले होते, म्हणजे चावण्यात आलं होतं, त्याचे लचके तोडण्यात आले होते. याचा अर्थ सिरियल किलरची मानसिकता कशी असती हे त्याच्यातून घेण्यासारखं आहे. इतकी भयानक लोकंसुद्धा असू शकतात ही. आणि अत्यंत असं निघरून ज्याला म्हणतात की बाबा माणूस एखादा प्राणीसुद्धा प्राण्याच्या बाबतीत तो वागत नाही, पण माणूस तुम्हाला म्हणजे सगळ्यात नीच प्राणी आहे, तो वागू शकतो. ही केसच्या अशा प्रकारचे त्या जखमान ते चावेन बघितलं, मीडियाने थोडं प्रकरण उचलून धरलं, सगळीकडे बोबाटा झाला, त्या सरकारवर तिथल्या दबाव, पोलीस यंत्रणेवर दबाव, वरून फोन आले, वरून म्हणजे तो गृहमंत्री असतो, तो गृहमंत्री फोन करतो ह्याला महासंचालकांना, महासंचालक फोन करतात SPला, SP phone करतो पोलीस स्टेशनला. अशी एक रँक असते बरीच मोठी, त्यात IG, DIG, BIG लय प्रकार असतात. ही सगळीच गडबडल्यावर त्यांनी 2-3 टीम नियुक्त केल्या आणि त्या टीम नियुक्त करून म्हणले आता ब्रेन मॅपिंग टेस्ट, त्या इलाका, ती मुलगी कुठं राहती, त्या मुलीच्या सगळ्या मैत्रिणी, तपास पोलिसांनी इतका बारीक केला तरी त्यांना काय सापडाना, म्हणजे त्याचा कुठलाही पुरावा सापडाना, काय सापडाना. पण त्यांच्याकडे त्या घटनेमधली एक चीज होती, या आरोपीचं जे सिमन्स आहे त्या सिमन्सचे कण शिवाय त्याचा जो DNA हा त्यांच्याकडे होता. त्यांनी त्या शाळेतल्या मुलगा कोण त्याला त्रास देत होता का, त्याच्या मैत्रिणी, घरातले शेजारी अमके तमके अख्खे पिंजून काढले. त्याच्यात त्यांचे 3.5-4 महिने गेले, पण काय तपास लागला नाही. नंतर पोलीस अधिकाऱ्यांच्या काही बदल्या झाल्या, बदल्यानंतर ती केस म्हणजे क्लोज केलीच नाही, झालीच नाही क्लोज, पण ती तपास चालू आहे ह्याच्या नावाखाली 12 वर्षे कुजत पडली. सो त्याचा तपास त्या आरोपीचा लागलाच नाही. आणि शेवट 11 जानेवारी, 12 वर्ष निघून गेली बरं का, 11 जानेवारी 2022ला मनजीत कौर नावाची जी महिला आहे, किराणा दुकान, तिचा नवरा ते किराणा दुकानात गेले किराणा आणायला आणि त्याच एरियामध्ये किराणा घेतल्यानंतर तिच्या नवऱ्याला लक्षात आलं की माझं पाकिट घरी राहिले. मग त्या शेजारी पलीकडच्या बाजूला खाली हा जो सिरियल किलर येतो ते ऐकत होता. म्हणला मी घरनं पाकिट घेऊन येतो, तू इथंच थांब. चालतंय म्हणले, तुम्ही जा. ती गेले. एक ते निघून गेल्यावर तुम्हाला मी अर्धा तासात आलो. एक 5-10 मिनटं झाले की यांनी एक रिक्षा बुक केली आणि जे किराण्याचे पैसे होते ते पैसे त्या ह्याला देऊन टाकले महिलेजवळ. तुमच्या पतीने पैसे पाठवले, त्यांना अर्जंट काम आलं आणि रिक्षा पण पाठवली या आणि तुम्हाला माझ्याबरोबर चला, तुम्हाला किराणा घेऊन बोलावलं आहे ती घरी. बायाला डोकं लावित नाही, हा प्रकार हे असा आहे. बायाने डोकं लावलं पाहिजे. फोन होता पतीला फोन करायचा, कारण हिने पटकन पिशव्या घातल्या का रिक्षा त्याच्याबरोबर बसली, निघाली रिक्षा. जो जंगलचा भाग होता त्या जंगलाच्या भागामध्ये त्या रिक्षा ड्रायव्हरला सांगितलं, तू इथं उतरा आम्हाला आणि जा इथून, आम्हाला दुसरी रिक्षा ते तिचे मिस्टर तिचे पती त्या महिलेचे स्वतः न्यायला येणार आहेत, त्याला दिला काढून. म्हणला चला. इकडं मागं पुढं नाही, इकडे कुणी नाही असं बघून त्यांनी ते त्या महिलेला त्या जंगलापणी परत ओढीत नेलं. त्या ठिकाणी त्यांनी जसं पहिली सिस्टीम होती त्या सिस्टीमनुसार परत अत्याचार केले, परत तशा प्रकारचं कृत्य केलं. हे घडलं होतं पहिली त्या 17 वर्षाच्या मुलीची केस घडल्यानंतर 12 वर्षांनी जशी ती केस घडली ती पोलीस स्टेशन, दुसऱ्या पोलीस स्टेशन, आजूबाजूच्या पोलीस स्टेशन सगळे म्हणले की हा अजून सिरियल किलर जिवंत आहे, इथंच आहे, आता मात्र आपल्याला काही खरं नाही आपलं, असं म्हणून त्यांनी परत टीम चालू केल्या. आता नवीन पोलीस होते, थोडंसं तंत्रज्ञान 12 वर्ष तुम्हाला माहिती आहे बरंच बदलले. आता तर एक मी तुम्हाला सांगणार 8 दिवसापूर्वी असा एक मर्डर झाला की कुठलाच कसलाच पुरावा नसताना सुद्धा तुळजापूर आहे ना आपलं महाराष्ट्रात, तुळजापूरची आई, त्याच्या अलीकडे जो मर्डर झाला पोलिसांनी 1 नंबरमध्ये शोधून डायरेक्ट आरोपीला मुसक्या बांधल्या. इतकं तंत्रज्ञान पुढे गेले. काय तुम्ही मोबाईलसुद्धा नाकारून तरी कार्यक्रम होतोय, असा विषय. त्याच्यामुळं ह्या घटनेमध्ये ती केस घडल्याबरोबर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आणि तपास अशी सुरुवात केली, तुम्हाला सांगतो, पोलीस हे स्वतः डॉक्टर बनले. तब्बल 79-80 पोलिसांची टीम केली, डॉक्टरांचा वेश घातला सगळ्या पोलिसांनी. प्रत्येक पथकामध्ये 3 माणसं, त्यामुळं कसं होतं एक 20-22 पथकं 25 पथकं तयार झाली. संपूर्ण एरिया सर्चिंग चालू केला तिथला अख्खा एरिया. ते त्यांना जो अंदाज होता किंवा काही आराखडे असतात किंवा इथं आरोपी राहू शकतो त्या इलाक्याभोवती काही CCTVची मदत घेण्यात आली आणि त्यांनी अस्पष्ट चित्र दिसलं होतं, दिसलं पण अस्पष्ट दिसलं कोणावर गेली त्याचं. दुसरी गोष्ट त्यांनी सुरुवात केली आणि त्यांना फक्त पाहिजे होता ते जो मर्डर केला किंवा तो जे नीच व्यक्ती आहे, सिरियल किलर आहे, त्याचा DNA ह्यांच्याकडे होता. एका माणसाचा ह्या जगात DNA एकच असतो, माझा असेल तुमचा असेल, एकच DNA, त्याला दुसरा पर्याय नाही. DNA sample घ्यायची आणि कोरोनाचं कारण, कोरोनाची लाट होऊन गेली होती, सगळं केली सुरुवात. कोरोनाचं कारण सांगून थोडा DNA sample घ्यायचा. DNA sample प्रत्येकाचे कलेक्ट करायला सुरुवात केली. महिलांचे घेतच नव्हते ते, कारण हे काय महिलांचं कारण पुरुषांचे घ्यायचे, वयोवृद्ध असू, 16-17 वर्षाचा असो किंवा निम्या अर्ध्या वयाचा बापे असो, यांचं DNA sample सुरुवात केली. असंच ते एका घरी पोचले. त्या ठिकाणी मोनू कुमार नावाचा व्यक्ती होती. तो DNA sample घेत्यात म्हणलं की तो संडासमध्ये जाऊन बसला. पोलिसांना शंका आली, ही काय बाहेर निघाना. त्याला परत बाहेर त्यांचे हावभाव त्याला स्कॅन केला. आयला म्हणले ही गा भरले रे, ती इंजेक्शनला बेतोय मला, मी इंजेक्शनला बेतोय. म्हणले हा करतो काय? काय नाही म्हणले, कधी मध्ये दारू पितो, असं करतो तसं करतो, काय काम करत नाही, कधी काम करतो केलेल्या पैशाची दारू पितो, असा संशय आणखी बनवला. उचलला ना मोनू, मोनू उचलल्यावर त्याचं सॅम्पल केलं, क्लिअर मॅच झालं. आणि मग त्याला असा लाकडी खुर्ची बोंगळा करून बसावला त्याला. आणि त्याला व्यवस्थित त्याची सेवा केल्यानंतर म्हणले सांग. तर त्यांनी इतकं भयानक सांगितलं, म्हणजे त्याची कबुली जबाब आहे त्याच्यामध्ये त्याची जी सुरुवात आहे, हा 19 सप्टेंबर 2008 साली हिमाचल प्रदेशमधील चंबा म्हणून ठिकाणी बघा, चंबा, त्या चंबामध्ये यांनी पहिला मर्डर केला होता सेम अशाच प्रकारे. आणि ह्याच्यावर एकूण 18 गुन्हे दाखल आहेत हिमाचल प्रदेशमध्ये. त्या 18 गुन्ह्यांच्यामध्ये चेन स्नॅचिंग म्हणजे महिलांच्या गळ्यातले चेन ओढून पळून जाणे, त्याच्यानंतर खिसेमारी, असं असं करू. आणि हे करून त्यांनी त्या मोबाईलच्या आधारे जो इतकं भयंकर ते अश्लील फिल्म पाहायच्या त्यातल्या, मग त्याच्या आत असे बदल झाले रासायनिक की त्याला त्या महिलेला इतकं क्रूरपणे त्यांचा हालहाल करून त्यांच्या संग संबंध ठेवणे, अत्याचार करणे आणि त्यांचा जीव घेणे, अशा त्यांनी 3 घटना ती कबुली दिली. अजूनही तपास त्या गोष्टीतला चालू आहे. पण गॅरंटेड तुम्हाला सांगतो, ही रिअर ऑफ the rarest अशा प्रकारची केस असणार आहे आणि ह्याला 100% याला जन्मठेप नाही, आता याला फाशीच होणार एवढं मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो. कारण अशा प्रकारचा क्रूर आरोपी पकडला आणि त्याला ती शिक्षा होणं तिथं ती व्हायलाच पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. ह्या घटनेतून महिलांनी, मुलींनी ही बावळाटपणाने मोबाईल बघायचा आणि ह्यो लय डाबारे डान्स करतो आणि ते काय करतो हे तर तुम्ही करताय, ते काय तुम्ही माझं सांगून सोडणार नाही. पण घरात आणि घराच्या बाहेर असताना भाजी आणायला जाणे कशालाही जा, पण दिमाग हा शार्प ठेवा. दिमाग हा इतका शार्प ठेवा की तुम्हाला जी आजूबाजूची दुनिया बिनिया दिसते ना, यांच्या काय डोक्यात घेऊ नका लई. रस्त्याने जाताना एखाद्या माणसाने जर तुम्हाला जर चाकूने वार करायला सुरू केली तर ही बाकीचे सगळे पळून जाणारे असतात, कोण जबाबसुद्धा पोलिसांना देत नाही. तुम्हाला सांगतो, तुम्हाला सोडवायला कोण येत नाही. त्याच्यामुळं कधी असा धोका जाणवला तर काय नाही, एक मिरची स्प्रे म्हणून मिळतो बाजारात, तशा प्रकारचा मिरची स्प्रे प्रत्येक महिलेच्या लिपस्टिक तर तुम्ही पावडर लिपस्टिकला एवढं पैसे खर्च करता, म्हणजे एक मिरची स्प्रे घ्यायला काय हरकत आहे, मॉलमध्ये उपलब्ध आहे. तो मिरची स्प्रे ठेवा. मिरची स्प्रे इतका घातक आहे की मिरची किती तिखट असते, त्याचा जर थोडा कंडोळ्याला लागला तर किती आग होती मला सांगा. त्याच्यापेक्षा 5 पट म्हणजे मिरची अधिक केमिकल असा 5 पट भयानक स्प्रे जो नुसता फवारा ना, फक्त तुम्ही फवारताना डोळे दाखवून घ्यायचा, तो जर फवारला ना आणि त्याचा बारीक कंद डोळा गेला ना, त्या माणसाला 2 तासापर्यंत काहीच कळत नाही, काहीच दिसत नाही आणि तो फक्त आरोपीला मारा असा विषय की जेव्हा जो हल्ला करणार आहे की कोणाबद्दल शंका आहे, अशा चोर असेल काय असेल, यांना तुम्ही वापर आणि स्वतःचं संरक्षण करू शकता, असं माझं प्रामाणिक मत आहे. याच्यातून एवढं घेतलं ना तरी लय झालं. रामकृष्ण हरी माऊली.